सोलापूर वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्यातील एक हजाराहून अधिक खांब कोसळले. जिल्ह्यातील पूर्वमौसमी वादळी पावसाने थैमान घातले असून त्याचा वीज यंत्रणेला सर्वाधिक फटका बसला आहे. या वादळात जिल्ह्यातील एक हजार दोनशे ऐंशी खांब कोसळले आहेत. परिणामी सव्वीस वीज उपकेंद्रांना वादळाचा फटका बसला आहे. त्यातील अठरा वीज उपकेंद्रांचा वीज पुरवठा महावितरणाच्या वीज कर्मचारी, अभियंते व ठेकेदारांच्या कामगारांनी परिश्रम घेत पूर्ववत केला आहे. अद्याप आठ उपकेंद्रे बंद असून ती काही तासात पूर्ववत करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यात आठवड्याभरापासून वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. मोठमोठे वृक्ष वीज वाहिन्यांवर उन्मळून पडल्याचे वीज यंत्रणा कोलमडत आहेत. त्यात वादळी पावसाने अक्षरशः महापारेषण कंपनीचे वीज मनोरेही कवेत घेतले. महावितरणाची जिल्ह्यातील सव्वीस उपकेंद्रे बंद पडली. दोन हजार त्रेपन्न रोहित्रांना देखील वादळाचा फटका बसला असून त्या ठिकाणी रोहित्रही जमीनदोस्त झाली आहेत.